बारामती लोकसभेमधनं अपक्ष निवडणूक लढवण्याचं जाहीर केल्यानंतर Vijay Shivtare यांनी लोकसभेमधील जनतेच्या गाठीभेटी घेतलेल्या आहेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Vijay Shivtare यांची समजूत काढण्यासाठी 2 ते 3 वेळा मुंबईला बोलावून घेतलेलं होतं आणि त्यानंतर Vijay Shivtare यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीनंतर मी माझा निर्णय जाहीर करेन असं म्हटलेलं होतं. आणि आज बारामतीमध्ये नेमक्या काय घडामोडी घडत आहेत, शिवतारे नेमकी काय भूमिका मांडणार याविषयी बोलूया. आपल्यासोबत तुषार झरेकर आपले प्रतिनिधी सध्या आहेत. तुषार, नेमकं काय घडतंय, शिवतारे नेमकी काय भूमिका घेण्याच्या तयारीत दिसत आहेत?
नक्कीच गुरु, आपण जर पाहिलं तर बारामती लोकसभेसंदर्भात अनेक चर्चेला उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. कारण बारामती लोकसभेमधून विजय बापू शिवतारे हे अपक्ष लढण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यांची मनधरणी करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल, त्यांनी 2-3 वेळा खरं तर शिवतारे यांना मुंबईला बोलवून घेतलं आणि त्यांची बैठक घेतल्याचं पाहायला मिळालं. नक्की या बैठकीनंतर काय झालं त्याची खरं तर चर्चा आहे. मात्र दुसरीकडे जर आपण पाहिलं तर Vijay Shivtare यांनी मुंबईवरून आल्यानंतरही गाठीभेटी ह्या लोकसभेमध्ये सुरूच ठेवल्याचं पाहायला मिळालं.